नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जयू आता ईश्वरीवरती भयंकर ओरडते, तिला सक्त ताकीद देते आणि मग त्याच्यानंतर तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता इकडे नम्रताकडे येते आणि लगेच तिला म्हणते की या आत्याची कधी सटकेल ना काहीच सांगता येत नाही. नम्रता ईशूला म्हणते की जाऊ दे ते सगळं, तू पटकन फ्रेश हो, मी तुझ्यासाठी चहा करते. नम्रता किचनमध्ये निघून जाते. ईश्वरीच्या अंगामधलं ते अर्णवचं ब्लेझर ईश्वरीचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ते सगळं पाहता ईश्वरीला लगेच घडलेला प्रकार आठवतो. ईश्वरी स्वतःशीच म्हणते, या अर्णव राजे शिर्केने स्वतःचं ब्लेझर मला दिलं, म्हणजेच की तो खडूस माणूस असा चांगला सुद्धा वागू शकतो. ईश्वरीला या गोष्टीचं नवलच वाटत असतं. मग त्याच्यानंतर ईश्वरी फ्रेश होण्यासाठी तिकडनं निघून जाते. मग आता त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश त्याच्या रूममध्ये असतो आणि आकाशला तिथे नम्रताचा चेहरा आठवत असतो. ते सगळं आठवता आकाशच्या चेहऱ्यावरती छान स्माईल देखील आलेली असते आणि ते आठवल्यानंतर आकाश खूप हॅपीसुद्धा असतो. मग त्याच्यानंतर नम्रताला जी ओढणी आवडली होती तीच ओढणी आकाशने खरेदी केली आणि ती ओढणी आकाशच्या समोर असताना आणि त्याला नम्रताची खूप आठवण येत असते. तर मग आता आकाश स्वतःशीच म्हणतो, तू कधी भेटशील परत आणि जर भेटली नाहीस तर काम कसं करू? आकाश तो सगळा विचार करत असतो आणि हसत असतो. तेवढ्यात तिथे लगेच अर्णव येतो आणि तो आकाशला पाहता त्याला आवाज देत असतो. आता त्याच्यानंतर आता इकडे अर्णव आकाशला मोठ्याने आवाज देतो. आकाश विचारतो, दादा काय झालं, तुला काय झालंय, एकटाच का असतोस? तर मग आकाश उत्तर देतो की दादा काही नाही झालं. अर्णव आता तिथे बाजूला जाऊन बसतो. आकाश आता अर्णवला कॉंग्रॅच्युलेशन्स विश करतो. आकाश म्हणू लागतो की दादा सुब्रमण्यमची डील आपल्या कंपनीला मिळाली आणि ते सुद्धा तुझ्यामुळे. अर्णव आता सांगू लागतो, आकाश आपला फोकस क्लिअर असेल ना तर सगळ्या गोष्टी चांगल्या होऊन जातात. अर्णवचं हे बोलणं आकाशला सुद्धा पटतं. मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघी किचनमध्ये असताना आता त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला म्हणत असते, तुझा मूड खराब झाला ना की जिलब्या तळायला सुरुवात झालीच पाहिजे. काय अगं हे इशू, बास कर आता, एका रात्री किती जिलब्या खाशील? ईश्वरी जिलबी तळत असते आणि तळता तळता खात सुद्धा असते. मग तेवढ्यात तिथे आता बाहेर राकेश असतो आणि राकेश त्यांच्या दोघींचं ते सगळं पाहत असतो. ईश्वरी आता म्हणते, ताई तुला माहिती ना माझा मूड खराब असला की मी अशा जिलब्या खाते. राकेश त्यांचं बोलणं ऐकतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो, हिचा मूड का खराब आहे, शलाकाने काही सांगितलं का हिला? आता त्याच्यानंतर ईश्वरी आता म्हणत असते, ताई मी तुला सांगते, आमच्या ऑफिसमध्ये ना एक लावण्या मॅडम आहे, खूप कुचकट आहे ती, ती सारखा सारखा माझा राग राग करत असते. नम्रता आता म्हणते, ईशू तुला ही नोकरी करणं झेपत नाहीये ना, मला माहिती आहे की हे सगळं माझ्यामुळे होतंय, मी जर लग्नासाठी चुकीच्या मुलाची निवड केलीच नसती ना तर हे सगळं खूप टळलं असतं. राकेश आता नम्रताचं ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकत असतो.
मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला म्हणते, हे बघ ईशू, माझ्यामुळे तुला तकलीफ झालीच नसती. ईश्वरी आता सांगत असते की ताई असं काही नाहीये, जो होना था वो हो गया. नम्रता आता अपसेट होत म्हणू लागते, बघ ना आधी साखरपुडा तुटला मग लग्न देखील मोडलं. ईशू अगं हे प्रेम वगैरे ना माझ्या नशिबातच नाहीये. ईश्वरी आता म्हणते, ताई तू पागल आहेस का? मला ना फुल गॅरंटी आहे, माझ्या या गोड गोड ताईवरती खूप प्रेम करणारा एक डॅशिंग हँडसम मुलगा नक्की तिला मिळेल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश अर्णवला म्हणतो की दादा तुला एक विचारू का? तर अर्णवचं ऑफिसचं सोडून बाकी काही नसतंच. अर्णव म्हणतो, डीलबद्दल काही विचारणार आहेस का? तर मग आकाश म्हणतो, नाही, दुसरं विचारणार आहे. दादा तुझ्याबरोबर असं कधी झालंय का की एकाच नजरेमध्ये एखादी मुलगी एवढी आवडली आणि त्याच्यानंतर काही सुचलं नाही, तिचा चेहरा जरी आठवला तरीसुद्धा हार्टबीट्स फास्ट होतात, तुझ्याबरोबर असं कधी झालंय का? तर मग आता आकाशचं बोलणं पाहता अर्णव फुल इमोशनल होतो आणि शांत होऊन जातो. अर्णव लगेच आकाशला म्हणतो, हे बघ आकाश, मी असं कधीच होऊ देणार नाही. तुला माहिती आहे का, हार्ट आपल्याला फसवतं पण मात्र ब्रेन फसवत नाही, म्हणूनच ब्रेनवरती लक्ष द्यायचं. हे बघ आकाश, या लव्ह स्टोरीज वगैरे ना फक्त मूव्हीमध्ये बघायला आणि पुस्तकामध्ये वाचायला छान वाटतात, रिअल लाईफमध्ये असं काही नसतं. Love is a fake emotion. त्याच्या उलट ईश्वरी आता इकडे नम्रताला सांगत असते की प्रेमासारखी एकदम चांगली गोष्ट कुठलीही नाही आहे या जगात. प्रेमावरचा भरोसा कधीच कमी होऊ देऊ नकोस. नम्रता आता लगेच म्हणते, बरं ठीक आहे. जगद्गुरू ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, तुमचं हे प्रेमावरचं प्रवचन संपलं असेल तर आपण आता हे सगळं आवरूयात का? त्या दोघी आवरायला लागतात. राकेश आता इकडे स्वतःशीच म्हणतो, ही जिलेबी तर नम्रताचा विषयच घेऊन बसलीये, कसं कळणार आता शलाका आणि हिचं नेमकं काय बोलणं झालं ते. मग त्याच्यानंतर ईश्वरीला तेवढ्यात एक आठवतं आणि ईश्वरी इकडे नम्रताला म्हणते की ताई तुला एक सांगायचंच राहिलं, आज सकाळी रस्त्यामध्ये मला एक बाई भेटली होती. आणि आता राकेशला समजतं की ती बाई म्हणजेच की नक्कीच शलाका. राकेश लगेच आश्चर्याने ईश्वरीचं बोलणं ऐकू लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता सांगत असते, अगं ती बाई रिक्षाच्या मागे धावत होती, अगं तिच्या बाबतीत दुर्दैवी घटना घडलीये, तुला माहिती का तिचा नवरा. ईश्वरी पुढे बोलणार तेवढ्यात लगेच जयूचा आवाज येतो की तुमचं काही आवरलं की नाही. ईश्वरी म्हणत असते, अगं पण ऐक तर, तुला माहिती का तिचा नवरा कोण आहे? नम्रता लगेच म्हणते, कोण आहे काय, आपण हे सगळं ना उद्या बोलूयात, प्लीज इशू तू आवर पटकन, आत्या ओरडेल. ईश्वरी आता तो टॉपिक सोडून देते आणि तिथल्या आवरायला लागते. राकेश आता इकडे स्वतःशीच म्हणतो की ते शलाकाने हिला काही सांगितलं नाही म्हणून मी थोडक्यात वाचलो, परत हे असं काही होण्याआधी मला काहीतरी करायला हवं, माझ्या जुन्या ओळखीचे पुरावे सगळे मिटून टाकवायला हवेत. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी घाईत चहा पित असते. तर मग नम्रता म्हणते, अगं बसून पी ना. तर मग ईश्वरी म्हणते, अगं ताई मला ऑफिसला पोहोचण्यासाठी थोडा जरी उशीर झाला ना तो भडतूचंद मला खूप बोलेल. नम्रता ईशूला सांगते, तू बोलूच नकोस त्याच्याशी. पण मात्र ईश्वरी म्हणते, तो येतो माझ्याशी बोलायला, त्याचं काय? तर मग आता जयू लगेच ईश्वरीचं बोलणं पाहता ओरडत म्हणते, हे बघ ईशू, मी जे सांगते ना ते लक्षात ठेव, नीट वाग आणि स्वतःची काळजी घे.
तुला जर काही झालं ना तर मी दादा वहिनीला काय सांगणार आहे? परकी जरी असली तरीसुद्धा नमू एवढीच काळजी वाटते तुझी. आता ईश्वरी पुढे काय बोलणार तेवढ्यात नम्रता लगेच तिला खुणावून शांत करते आणि त्याच्यानंतर ईश्वरी निघायला लागते. तर मग जयू म्हणते, हे बघ ईशू, काल काय सांगितलंय ते लक्षात आहे ना? ईश्वरी म्हणते, हो लक्षात आहे, मला आता खूप उशीर झालाय, मी निघते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. आता इकडे जयू लगेच स्वतःशी म्हणते, माझ्या भावाला सुद्धा नेमकं काय दुर्बुद्धी आणि ही ब्यात त्याने गळ्यात बांधून घेतली. आता देवच जाणे नेमकं काय होणार आहे ते. आता त्याच्यानंतर ईश्वरी रिक्षा थांबवत असते. मग तेवढ्यात लगेच तिथे राकेश येतो. ईश्वरी राकेशकडे पाहत असते आणि त्याच्यावरती ओरडत म्हणते, हे बघा राकेशजी, काल जे काही झालंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. राकेश म्हणत असतो की ईश्वरीजी, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. ईश्वरी म्हणते, गैरसमज नाही, तुम्ही ते मुद्दाम केलंय. इकडे आता राकेशला वेगळंच काहीतरी वाटत असतं आणि ईश्वरी वेगळंच काहीतरी बोलत असते. ईश्वरी राकेशचं काही बोलणं न ऐकून घेता म्हणते की बास बास, मला तुमच्याबरोबर रिक्षातून परत कधी यायचंच नाहीये. राकेश आता म्हणतो, रिक्षाचं काय? ईश्वरी म्हणते, अहो हो ना, काल तुम्ही पैसे नाही घेतले, काल तुम्ही पूर्ण दिवसामध्ये मला भेटला सुद्धा नाही. आता राकेशला थोडा धीर येतो. राकेश आता म्हणतो, अहो ईश्वरीजी तसं नाही, मला घाबरवलं तुम्ही मला. राकेश बोलू लागतो, पण मात्र ईश्वरी म्हणते, अहो राकेशजी, मला ना ऑलरेडी उशीर झालाय, मला ना ऑफिसच्या आज वेअर हाऊसला बोलवलंय, मी निघते आता, आपण संध्याकाळी बोलूयात. तेवढ्यात आता ईश्वरीला रिक्षासुद्धा भेटते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आता निघून जाते. आता हे सगळं पाहता राकेश स्वतःशी विचार करत म्हणतो, त्या शलाकाने हिला काही सांगितलं नाही म्हणून मी थोडक्यात वाचलो, पण परत हे असं काही होण्याआधी मला काहीतरी केलं पाहिजे. माझ्या जुन्या ओळखीचे सगळे पुरावे मिटवून टाकायला पाहिजे आणि त्याशिवाय शलाका या प्रकरणावरती पडदा नाही पडणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे या लोकांचं काहीतरी वेगळंच काम सुरू असतं. त्यांना फक्त ASRची म्हणजेच की अर्णवराजे शिर्केची बरबादी हवी असते. त्यांनी गोडाऊनचा पूर्ण नकाशा काढून आणलेला असतो. त्याच्यानंतर आता तो माणूस म्हणतो की सात्विक फॅशनच्या गोडाऊनमधून ठीक 4 वाजता सगळा माल एअरपोर्टवरती जाणार आहे. त्याआधी सगळा माल आगीत जाऊन राख होणार आहे, हा आपला प्लॅन आहे. तर तो आता माणूस विचारतो, प्लॅन फुलप्रूफ आहे ना? ज्याने प्लॅन केलेला असतो तो सांगतो की सर 101% आणि आपला प्लॅन बिनधास्त वर्क होणार. तो माणूस आता सांगत असतो त्याच्या ऑफिसप्रमाणे त्याच्या वेअर हाऊसची सिक्युरिटीसुद्धा टाईट आहे. तर तो माणूस सांगत असतो, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, एक्सपोर्टचा माल पुढे जाणारच नाही आणि आता गोडाऊनला आगसुद्धा लागेल, बरोबर प्लॅन केलाय. तर हे ऐकल्यानंतर त्या माणसाला सुद्धा भयंकर आनंद होतो. आता तो माणूस तिकडनं दुसरा निघून जातो आणि हा आता स्वतःशीच म्हणतो, मला टक्कर द्यायला निघालाय हा ASR, मी तुला एवढ्या सहजासहजी पुढे जाऊ देणारच नाही. त्यानंतर आता ईश्वरी गोडाऊनवरती येते आणि तिथे असणारे वॉचमॅन त्यांना गुड मॉर्निंग म्हणते, पण मात्र त्यांच्या डोक्यामध्ये गरगरत असतं. ईश्वरी त्यांना सावरते आणि पिण्यासाठी पाणी देऊ लागते. ईश्वरी त्या माणसाला तिथे शांतपणे बसवते त्याला साधं नीटसं चालता सुद्धा येत नसतं, त्याचा तोल जात असतो. ईश्वरी आता त्यांना पिण्यासाठी पाणी देते. ईश्वरी आता म्हणते, तुम्ही घरी जायला हवं, मी तुम्हाला रिक्षा करून देते. तो सिक्युरिटी म्हणतो की नाही मॅडम, सुपरवायझर ओरडतील मला. ईश्वरी आता म्हणते, मी सांगते तुमच्या सुपरवायझरला, तुम्ही प्लीज घरी जा, चला मी तुम्हाला रिक्षा करून देते. तो वॉचमॅन सांगत असतो की नको हो मॅडम, सुपरवायझर ओरडतील. पण मात्र ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्हाला गरगरतंय, तुमची तब्येत बरी नाहीये, सुपरवायझरला मी सांगते. त्याच्यानंतर ईश्वरी आता सावकाशपणे त्यांना गेटच्या बाहेर आणते. त्याच्यानंतर रिक्षा थांबवते आणि त्याच्यानंतर त्या सिक्युरिटीला आता ती त्या रिक्षात बसवते आणि त्यांना सांगते की दादा तुम्ही नीट जा, इकडची काही काळजी करू नका, मी सांगते तुमच्या इन्चार्जला. आणि मग त्याच्यानंतर तो तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अंजली फोनवरती बोलत असते. तेवढ्यात मागणं राकेश येतो आणि एवढ्यात अंजलीचं लक्ष मागे जातं आणि ती मोठ्याने डचकते आणि ओरडते. राकेश आता म्हणतो, अरे वा अंजली, सुंदर दिसतेस, सुंदर बायकोला एवढी सुंदर फुलं घेऊन आलेल्या नवऱ्याला अशी वागणूक. अंजली हे काय? आणि राकेश आता अंजलीला फुलं देतो. त्याच्यानंतर अंजली म्हणते, सरप्राईज देण्याची अशी पद्धत असते का? याच्यावरती राकेश म्हणतो, मी तुला एवढं छान सरप्राईज दिलं आणि तू चक्क घाबरलीस. अगं अंजली तूच सांग, काय माझ्यामध्ये एवढं घाबरण्यासारखं? एवढा साधा सरळ नवरा आहे तुझा आणि तू घाबरतेस काय? एवढ्या दिवसाने आपण घरी चाललोय, म्हटलं बायकोसाठी छान फुलं घेऊन जावी, पण तू घाबरतीयस. अंजली अगं 4 दिवस झाले, म्हणजे 96 तास झालेत की तसं मी तुला पाहिलं नाही, कळतंय का तुला? अंजली आता राकेशच्या या बोलण्यावरती पूर्ण भुरळते आणि राकेशला म्हणते की एवढी आठवण येते बायकोची, तर मग बायकोला सोडून जाता का? राकेश आता म्हणत असतो, मला सुद्धा नाही करमत ग तुझ्याशिवाय, पण मात्र कामाचं प्रेशर एवढं आहे की मी काय करू? अंजली तुला माहिती आहे का, माझ्या या 96 तासात मी तुला मिस केलं, पण मात्र मी आणखीन एक गोष्ट सुद्धा मिस केली, ती म्हणजे तुझ्या हातची कॉफी. प्लीज तुझ्या हातची एक कॉफी आणशील का? तर मग अंजली कॉफी आणण्यासाठी लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी गोडाऊनमध्ये असताना एक माणूस राजारामला म्हणजेच त्या सिक्युरिटीला आवाज देत असतो. ईश्वरी आता सांगू लागते, अहो ते वॉचमॅन दादा, त्यांना मी आत्ताच रिक्षाने घरी पाठवलं, त्यांना बरं वाटत नव्हतं, त्यांना खूप चक्कर येत होती. तर आता तो माणूस लगेच ओरडत म्हणतो, तुम्ही घरी पाठवलं म्हणजे असं कसं तुम्ही ऑन ड्युटी माणसाला घरी पाठवू शकता? ईश्वरी म्हणते, अहो मी सांगितलं ना त्यांना चक्कर येत होती, त्यांना बरं वाटत नव्हतं म्हणून. तो माणूस आता म्हणत असतो, इथला इन्चार्ज मी आहे, मला त्यांनी विचारायला हवं ना. ईश्वरी म्हणते, अहो ते म्हणाले होते मी तुम्हाला विचारतो, पण मीच त्यांना नको म्हटलं. तेवढ्यात लगेच तिथे अर्णव येतो. इन्चार्ज आता ईश्वरीवरती ओरडत म्हणतो, हे बघा तुम्ही आहात कोण, तुम्ही कशा काय त्यांना घरी पाठवून दिलं? याच्यावरती ईश्वरी म्हणते, अहो मी अर्णव सरांची नवीन PA आहे, मीच त्यांना जा म्हटलं. तो इन्चार्ज मात्र ईश्वरीवरती ओरडत म्हणत असतो की मी सांगितल्याशिवाय तुम्ही त्यांना कसं काय घरी पाठवलं? तेवढ्यात लगेच अर्णव गाडीतनं खाली उतरतो. आता त्याच्यानंतर तो इन्चार्ज आणि ईश्वरी दोघेही आता अर्णवला गुड मॉर्निंग म्हणतात.
तेवढ्यात तिथे लावण्यासुद्धा पोहोचलेली असते. अर्णव विचारतो की काय झालं, तर मग तो इन्चार्ज सांगतो, सर ऑन ड्युटी सिक्युरिटी गार्डला या मॅडमनी घरी पाठवून दिलं. अर्णव ईश्वरीला विचारतो, तू घरी का पाठवलंस? तर मग ईश्वरी सांगू लागते, अहो सर त्यांना चक्कर येत होती आणि इथे विचारायला दुसरं कोणीच नव्हतं, म्हणून इन्सानियत नात्याने मी त्यांना घरी सोडलं. अर्णव लगेच ईश्वरीवरती ओरडत म्हणतो, इन्सानियतच्या नात्याने बिझनेस नाही चालत ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर. बरं वाटत नाहीये हा विचार करून जर माणसं घरी जायला लागली ना तर इंडस्ट्री बंद पडेल. मग ईश्वरी लगेच म्हणते, मग सर त्यांना खाली पडू देण्याची वाट पाहायची होती का? तर मग आता अर्णव आणखीनच ओरडत म्हणतो की मला इथे इमोशन्स नको आहेत, इंटेलिजंटवरती बिझनेस चालतो, ऑफिसमध्ये हायरायझेड आणि कोटोलायझेस असतात, हायडर्की, प्रोटोकॉल्स हे शब्द ऐकलेस का तू कधी? तुला त्याची साधी स्पेलिंगसुद्धा येते का? तू ना इथे माझ्याकडे PA म्हणून काम करतेस, मग त्या गार्डला तू घरी पाठवण्याची आता ड्युटी कशी काय घेऊ शकतेस? जे काम दिलंय ते तर नाही करायचं, पण मात्र इतर इन्चार्जच्या कामामध्ये ढवळाढवळ करायची. अर्णव असा ईश्वरीला ओरडतोय ते पाहता लावण्याला इकडे खूपच आनंद होत असतो. अर्णव म्हणत असतो, ऑफिसचे काही रूल्स असतात ते शिकून घे. ईश्वरी अर्णवला म्हणू लागते, सर एखाद्याच्या जीवापेक्षा रूल महत्त्वाचे आहेत का? पण मात्र अर्णव आणखीनच चिडतो आणि ईश्वरीला म्हणतो की शांत बस, माझ्यासाठी रूल महत्त्वाचे आहेत. या इन्चार्जच्या कामामध्ये इंटरफेअर करून तू ऑफिसचा रूल मोडलायस, आता इथे कोण बसेल? तर मग तो इन्चार्ज सांगतो की सर दुसरा माणूस नाहीये. तर मग अर्णव लगेच म्हणतो, ओके ठीक आहे, मग आता ही बसेल, आता सिक्युरिटी गार्डची ड्युटी तू करायचीस. हे ऐकल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे आश्चर्याने पाहू लागते. राकेशचं तर काहीतरी वेगळंच सुरू असतं. राकेश आता घाईत कपाट ओपन करतो, त्याच्यामधनं एक डायरी काढतो आणि त्याच्यामधनं एक कार्ड ओपन करतो. ते कार्ड पाहता आता इकडे राकेशला लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की ती बाई जेव्हा भेटली होती तेव्हाचा प्रकार आठवतो. तेवढ्यात आता अंजली राकेशसाठी कॉफी घेऊन येते आणि राकेशच्या हातामधलं कार्ड खाली पडतं. अंजली विचारते काय झालं, तर मग राकेश म्हणतो कुठे काय. अंजलीचं लक्ष त्या कार्डकडे गेलेलं असतं आणि आता अंजली विचारते हे कार्ड कोणाचं आहे नेमकं? अंजली कार्ड उचलणार तेवढ्यात लगेच राकेश म्हणतो, अगं माझ्या क्लायंटचं कार्ड आहे, मला लागणार होतं म्हणूनच मी मागून घेतलं. त्याच्यानंतर अंजली राकेशला म्हणते, बरं तुम्ही कॉफी प्या, मी जेवणाचं बघते. आणि त्याच्यानंतर ती तिकडनं निघून जाते. ते कार्ड आता राजेश्वरचं असतं, म्हणजेच की राकेशचं दुसरं राजेश्वर नावाचं कार्ड असतं. राकेश आता स्वतःशीच म्हणतो, राजेश्वर हा बघ तुझ्या शेवटचा पुरावा, आता हा सुद्धा कायमचा संपवायलाच हवा. त्याच्यानंतर आता अर्णव इकडे ईश्वरीला सांगतो की सिक्युरिटी गार्डची ड्युटी तू करायचीस संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. ईश्वरी सांगते वेअर हाऊसची कामं, पण मात्र अर्णव आता म्हणतो की वेअर हाऊसची कामं तू नसताना सुद्धा होत होती, तू तर आत्ता आत्ता आली आहेस ऑफिसमध्ये, तुला सगळ्यातलं सगळंच जमतं ना. अर्णवने आता ईश्वरीसाठी सिक्युरिटी गार्डचा युनिफॉर्म मागून घेतलेला असतो.
अर्णव आता तो युनिफॉर्म घ्यायला लावतो आणि ईश्वरीला म्हणतो, कामाला लाग, कुठलंही काम छोटं मोठं नसतं, त्याच्यामुळे घे आता हा ड्रेस. ईश्वरी लगेच आता तो सिक्युरिटी गार्डचा ड्रेस आपल्या हातामध्ये घेते. अर्णव आता म्हणत असतो, या वेअर हाऊसच्या सेफ्टी आणि सिक्युरिटीची जबाबदारी तुझी असेल आणि या कामामध्ये मला कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही. आणि मग त्याच्यानंतर लावण्य आणि अर्णव दोघेही तिकडनं निघून जातात. ईश्वरी आता त्या ड्रेसकडे पाहता शांतच असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी सिक्युरिटी गार्डची नोकरी करतच असते. अर्णव आता CCTV फुटेजमध्ये पाहतो तर टेरेसमध्ये आग लागलेली असते आणि इकडे ईश्वरीला सुद्धा समजतं की इथे आग लागली आहे म्हणून. ईश्वरी आग विझवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. आता त्याच्यानंतर आता ईश्वरीच्या अंगावरती जीवघेणा हल्ला व्हायला लागतो, पण मात्र तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि तो ईश्वरीला वाचवतो. तर मित्रांनो, आता पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.